प्रस्तुत करीत आहोत. त्या नाट्याचा विषय आहे ए आय आणि समाज. तर चला नाटकामध्ये असलेल्या पात्रांची ओळख करून घेऊया. तर सायंटिस्टच्या रूपामध्ये रक्षिता मेश्राम, सायंटिस्टची पत्नी मीरा हिच्या रूपामध्ये उत्कर्षा गायकवाड, सरपंचच्या रूपामध्ये तृप्ती मालखेडे, कोतवाल गणपतच्या रूपामध्ये श्वेता रामटेके, मोनीच्या रूपामध्ये चैतन्य मालखेडे, शांताबाईच्या रूपामध्ये मी अंजुम दैवले. आता ए आय म्हटलं तर रोबोट तर येणारच, तर रोबोटच्या रूपामध्ये श्वेता लिंगायत.
ज्योती सई हो.
घ्या. सरपंच साहेब.
हा नमस्कार.
ओळखलात की नाही मला?
नाही. ए गणपत खुर्ची. सुर सुर सुर.
It's okay. ओळखलात की नाही मला?
नाही. तुम्ही कोण?
मी डॉक्टर होमी हार्डी आहे.
होमी हार्डी. ओ, तोच ना ज्याला मुले होम्या होम्या म्हणून चिडत होते?
येस, तोच होमी आहे मी.
तुम्हाला एवढ्या वर्षानंतर माझ्याशी कसलं काम?
मी अमेरिकेतून पीएचडी पदवी मिळवून वैज्ञानिक झालेला आहोत.
असं का? तुमचं खूप खूप अभिनंदन.
Thank you. तर याच्यासाठी मला ए आय नामक म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स नामक ह्युमन रोबोट तयार करायचा होता. याच्यासाठी तर लॅबोरेटरी तर लागणारच ना, तर लॅबोरेटरी हवी होती मला गावामध्ये.
हा. तुम्ही हे सगळं आपल्या समाजासाठीच करत आहात. तर आपलं समाज मंदिर होतं, तिथे तुम्ही तुमची लॅब बनवू शकता.
बरं.
पुन्हा काही काम असलं तर गणपत तर आहेच.
बर, thank you. निघतो मग मी आता.
बरं, ठीक आहे.
जाऊ दे, काय करू नि काय नाही मी यांचं. जेव्हा बघितलं तेव्हा लॅबोरेटरी लॅबोरेटरी आणि लॅबोरेटरीच करत असतात. विचारलं की म्हणता, अगं मीरा आविष्कार करते का, आविष्कार आविष्कार. काय करत असणार बरं त्या आविष्कारांचं यांनी? जाऊ द्या, मी माझे काम करते.
आता तर रोबोट तयार व्हायला काही वेळच लागलेला आहे. Hi Lisa.
Hello doctor.
What is the formula of A plus B whole cube?
A cube plus cube.
How many muscles are there in human body?
There are more than six hundred muscles in human body.
Yeah, I achieved my dream. Let's go at my home.
Knock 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 knock. जननी जननी, तू काय करत आहे?
तू कोण आहेस ग आणि माझ्या घरी कशी आली? मला न विचारता? चल होय, निघ माझ्या घराबाहेर.
अरे, तू घराबाहेर का उभी आहेस?
जननीने बाहेर काढलं. Knock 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 knock.
पुन्हा आली वाटते. अहो, तुम्ही?
अगं ऐक तर माझं मीरा.
तुम्ही हिच्यासोबत काय करत आहात?
अरे देवा, मी तर बरबाद झाले रे, माझा तर संसारच फुटला. देवा उचल रे, देवा मला उचल. अगं काय झालं, का बोलतेस तू एकटी करते की नाही? स्टुपिड.
स्टुपिड? आता मी स्टुपिड झाले? माझ्यापेक्षा थोडी सुंदर नाही कोणी भेटली?
अगं ऐक तर माझं, तो मी बनवलेला आविष्कार आहे.
What? Really?
या, रिअली.
खरंच ना की काही?
जाऊ दे, तुझा माझ्यावर विश्वास नाही, मी जाते आता.
नाही नाही, ओके ओके, मला बर, अरे लिसा कुठे गेली?
आहे ना.
लिसा कुठे गेली? लिसा, लिसा.
चांगला नवरा भेटला असता तसे काम नसते पाहा लागले.
शांताबाई, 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 अगं शांताबाई.
हॅलो शांताबाई.
कोण आहेस तू?
नाव शांताबाई, वय पासष्ट, स्वभाव कंजूस, चिकूट, चुगलीखोर.
अहो माय लबाडी दिसून माझी सारी पोल खोलून राहिली येतं. काय जादू बिदू नाही करताय ना? कोण आहेस तू आणि कुठून आली? माय बार एवढं कसं माहित तुले?
गावठी भाषा ओके.
हे
म्हातारे, माझं नाव लिसा.
डोकं बिकं आहे का नाही तुला? बुडी दिसून राहिलं एवढीशी नाही ना मारताशी बुडी म्हणायला चाललीस तर. पहिले स्वतःकडे काय का शिसान सुसा तर मला शिकवले का येतं? माय नाव एवढं फेमस आहे, माय नाव गाणे बिणे निघले मला सांगू नको येतं.
शांतताई, ए शांतताई, अगं ऐक की.
अरे कोण आहे बे? पहिलं दिमाग सरकून आहे ना. आता बाबा तू आहेस का ग?
मीच आहे
पाय ना का पोटीला जगून राहिली.
मी पोटी नाही, मी लिसा आहे.
Lisa. Stop.
Okay doctor.
अगं तू डॉक्टर का झालास का?
मी डॉक्टर नाही झालं, मला डॉक्टरची पदवी मिळाली.
हा बरं बरं, हे कोण आहे का?
मी तर तुला नंतर सांगतो, ग्रामपंचायत मध्ये सांगतो.
आणि नंतर का सांगतात? हा सांगशील सांगशील, पण इले मायापासून दूर घेऊन जा, पावरा बटाटून हाय तिकडं.
Come with me.
अगं ने गा लवकर ते लवकर ने, येऊन जातो कोण नाही.
Shantabai, Shantabai,
We believe no journey is taken.
अगं शांताबाई.
ऐका हो ऐका, आज आपल्या गावामध्ये ठीक दोन वाजता ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा आयोजित केली आहे, तरी सर्व गावकऱ्यांनी यावे ही विनंती. ऐका हो ऐका, अगं केव्हा आहे का? ठीक दोन वाजता. येतं येतं.
गावकरी मंडळी, मी तुमचा प्रिय सरपंच कमल ठाकूर. आज आपल्या गावामध्ये वेळेवर ग्रामसभा आयोजित करण्यात आली आणि तुम्ही वेळेवर उपस्थित झाला त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानतो. आणि आज मला खरंच अभिमान वाटतो की मी या गावाचा सरपंच आहे, कारण आपल्या गावातील होऊन गेलेले विद्यार्थी म्हणजे डॉक्टर होमी हार्डी यांनी बनवलेला आविष्कार. आता त्या आपल्या त्याच्या आविष्काराबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती सांगते.
नमस्कार, मी आहे डॉक्टर होमी हार्डी. मला एक तुम्हाला गोष्ट सांगायची होती. ए I A I म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स नामक ह्युमन रोबोट मला तयार करायचा होता आणि मी ना तयार केला. ती आहे ही लिसा. मला गावामध्ये लॅबोरेटरी बनवायला काही जागा हवी होती, ती सरपंच साहेबांनी मला उपलब्ध करून दिली. ही माहिती मी तुला नं- तुम्हाला नंतर सांगेन. धन्यवाद. तुम्ही हिला कोणते प्रश्न विचाराल ती प्रश्नांची उत्तरं देईल.
बोल ग लिसा, मराठी अक्षरमालेत किती वर्ण असतात?
आता पाहिजे का सांगते की तो उत्तर.
मराठी अक्षरमालेत एकूण बावन्न वर्ण असतात, दोन स्वरादी असतात, बारा स्वर असतात, चौतीस व्यंजने असतात आणि नवीन आलेले शब्द आ ओ दोन असतात.
बापा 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 काय बोलते की तर.
आता मी लिसाचा टेस्ट करण्यासाठी तिला एक हप्ता सरपंच साहेबांच्या घरी ठेवेल.
रोबोट त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. आणि आता मी त्याला माझ्या घरी नेईन. किती वेळ झाला, मोनी आली का नाही? मोनी, अगं ए मोनी, इकडे ये. मला तुझ्या बरोबर काहीतरी बोलायचं होतं.
बोला की.
तू आपल्या खोलीमध्ये जा बरं.
कशाला आता?
जाते का? मैत्रीण.
मैत्रीण?
हो, ही तुझी नवीन मैत्रीण. आजपासून मी तुझ्या बरोबरच राहणार.
कशाला?
डॉक्टर साहेबांना हे बनवलं त्यांचा आविष्कार टेस्टिंगसाठी आपल्या घरी पाठवला आहे. भर सभेत आता ते आपल्या बरोबरच राहणार.
नका म्हणू त्यांना.
असं कसं नाही म्हणणार आहोत, ती आपल्या बरोबरच राहणार.
हो, ती आपल्या बरोबरच राहणार. मी काय म्हणत आहे?
बरं, ती आपल्या बरोबरच राहणार.
हो ना, त्यांच्या घरी का बरं राहणार?
बरं, मी जातो आता.
हाय मोनी. काय म्हटलं?
मोनी म्हटलं.
मोनी नाही, मालकीन. मालकीन म्हणायचं मला, समजलं?
ओके मालकीनजी.
जा. लिसा.
जी मालकीनजी.
जा, माझं होमवर्क करून आण.
मी का बरं करू तुमचा गृहपाठ?
का बरं म्हणजे? मी मालकीन आहे आणि तू नोकर. नोकरांचं कर्तव्य राहते मालकीनची सर्व कामे करणं. जा जा म्हटलं.
ओके.
बेकार लोक आहे.
ना रेला ना दमडी ना गाडी, मोटू और पतलू की जोडी.
मोनी, खूप वेळ झाला आहे, अभ्यासाला जा.
मी कशाला जाऊ? आणि तू होतेस कोण मला सांगणारी?
मी तुझी केअरटेकर आहे. दे मला रिमोट दे.
मी रिमोट नाही देणार.
दे रिमोट दे मला.
रिमोट माझा आहे.
दे मला रिमोट दे.
रिमोट माझा आहे. मी माझा एवढा महागाचा रिमोट तोडला. हो,
अरे काय झालं?
तरी जरा बघा ना.
काय झालं? काय झालं? काय केलं तू हिला?
मी काहीच नाही केलं.
अरे ही तर पूर्ण प्रकारे ब्रेक झालेली आहे.
हो, लवकर आणा. काय झालं? मला नको मारू, मला नको मारू. अगं ए, लिसा, का करताय तू? जा तिकडं. लिसा, जा तिकडं.
अरे
गणपत, गणपत,
का हो, का झालं? डॉक्टर साहेबांना इकडे आण बरं.
डॉक्टर साहेब, बघा इथं इला बघा हो.
काय झालं? बरं.
थांबा, मी रोबोटला थोडस दुरुस्त करून येते.
बघा हिला, हिला का झालं? काय केलं हो तिला? काय केलं बरं तुला?
काहीच नाही केलं मी
काय केलं तुला?
मी तिला मारलं होतं.
कशाला मारलं? कशाला मारलं?
मला तिचा राग येत होता.
असं कोणावर पुन्हा नाही झाला पाहिजे. आपण ग्रामसभा आयोजित करायला हवं.
बरोबर आहे तुमचं.
ऐका हो ऐका, आज आपल्या गावामध्ये ठीक साडे अकरा वाजता ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा आयोजित केली आहे, तरी सर्व गावकऱ्यांनी यावे ही विनंती. ऐका हो ऐका. नमस्कार गावकरी मंडळी.
नमस्कार.
मी तुमचा तोच सरपंच कमल ठाकूर. आजही वेळेवर ग्रामसभा घेण्यात आली, तुम्ही सगळेजण उपस्थित झाल्या त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक पुन्हा आभार मानतो. आज मी तुमच्या डोळ्यात डोळे टाकून बघू सुद्धा नाही शकत, कारण असे काम माझ्या मुलीनं केले आहे. आज पुन्हा डॉक्टर साहेब आपल्याला त्याचा नफा किंवा तोटा, त्यांनी बनवलेला आविष्काराचा नफा आणि तोटा सांगतील, त्याबद्दल मी त्यांना आमंत्रित करतो.
नमस्कार, तुम्हाला माहितीच आहे मी आहे डॉक्टर होमी हार्डी. गावकऱ्यांनो, मी केलेले आविष्कार तुम्ही बघितले आणि ऐकले सुद्धा. सरपंच साहेबांच्या घरी त्याचा उपयोग सुद्धा झालेला आहे. आता या ए आय नामक रोबोटचे आश्चर्य करण्यासारखीच गोष्ट आहे, कारण तो मानवाप्रमाणे कृती करतो. तुम्ही जो आदेश त्यांना द्याल त्या आदेशाचे तो पालन करतो. तुम्ही बघितलं असाल, सरपंच साहेबांच्या मुलीने त्याचा वापर स्वतःच्या स्वार्थासाठी करून घेतला व ती आधीपासूनच लिसाचा तिरस्कार करत होती. लिसा तिला काय बरोबर आणि काय चूक हे सांगत असताना ती लिसाला चुकीचं ठरवत होती व तिला ती तिला शेवटी मारण्याच्या प्रयत्नात होती. सांगायचे झाले तर आपण जे बोलतो, वागतो, कृती करतो इत्यादी गोष्टी ते आत्मसात करत असतात. जसे की रे राग, प्रेम, आनंद इत्यादी गोष्टींची त्यांना जाणीव होत असते. आता ए आय कुठे कुठे वापरला जातो? सीसीटीव्हीद्वारे पोलिसांना चोरांची ओळख सीसीटीव्हीद्वारे पोलिसांना चोरांची ओळख पटवून देण्यासाठी, गुगल मॅप गुगल मॅपद्वारे विशिष्ट ठिकाणांपर्यंत पोहोचण्यासाठी, मोठमोठ्या हॉस्पिटल्समध्ये रोगांवरील उपचारासाठी मदत करतो व संरक्षण क्षेत्रात तयार होत असलेल्या बॉम्ब, अणुबॉम्ब यामुळे यामुळे सुद्धा आपल्याला जीवितहानी, वित्तहानी सुद्धा होऊ शकते. यामुळे सुद्धा ए आय वापरला जातो. Thank you.
धन्यवाद डॉक्टर साहेब. विज्ञान आणि तंत्रज्ञानामुळे आपल्याला मानवांसाठी जीवन जगणे हे अधिक सोपे आणि सरळ झाले आहे. त्याच तंत्रज्ञानाचा चमत्कार म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स. याचा उपयोग आपल्याला मानवांसाठी मोठ्या मोठ्या कामांसाठी करायला हवा, जेणेकरून याचा सदुपयोगही होईल आणि आपला आपला समाज हे प्रगतीच्या मार्गावर जाईल. धन्यवाद.
कुतूहल आणि कल्पना भेटतात जिथे वास्तविकतेला, कुतूहल आणि कल्पना भेटतात जिथे वास्तविकतेला, विज्ञान आणि तंत्रज्ञान नेतात आपल्याला पराकोटीला, नेतात आपल्याला पराकोटीला.